टरबूज पिकासाठी गेल्या 5 वर्षापासून मी टरबूज पिकाचं उत्पन्न घेऊ राहिलो. त्याच्यासाठी गेल्या 4 वर्षापासून मी इतर कंपनीचे खतं वापरत होतो, पण ह्या वर्षी. नमस्कार, माझे नाव कमलाकर भास्कर कदम, राहणार येरंडगाव, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर 9623291213. टरबूज पिकासाठी गेल्या 5 वर्षापासून मी टरबूज पिकाचं उत्पन्न घेऊ राहिलो. त्याच्यासाठी गेल्या 4 वर्षापासून मी इतर कंपनीचे खतं वापरत होतो, पण ह्या वर्षी मी इंडिकेम कंपनीचे दर्जेदार खतं सुरुवात केली. त्याचे क्वालिटीमध्ये, साईजमध्ये मला खूप मोठी तफावत वाटली. माझ्या जमिनीचा pH 8 ते 8.5च्या पुढे आहे, पण इथून मागे मी जे खतं वापरत होतो त्याच्या इंडिकेमचे खतं वापरल्याने माझ्या जमिनीचा pH जरी 8.5च्या पुढे असला तरी बी मला त्या इंडिकेमच्या खतांमुळे मला त्याचा रिझल्ट खूप चांगला येतो. माझ्या टरबूज पिकाची लागवड मी हे जवळ 23 डिसेंबरला केलेली आहे, पण ते रोपं मी 25 दिवसाचे तयार रोपं आणलेली आहे आणि ती सिम्बा व्हरायटी आहे. मी इंडिकेम स्पेशालिटी फर्टिलायझरचे खतं वापरलेले आहे. त्यामध्ये N21, 1261, 13046, 4247, hydro फर टी बुस्टर हे खतं वापरलेले. मी फायटिंगचे 2 स्प्रे घेतले. सुरुवातीला सेटिंगच्या वेळेस एक स्प्रे घेतला आणि सेटिंगनंतर दुसरा स्प्रे घेतला, तर त्याचे फायदे मला खूप चांगले आले. सेटिंग व्यवस्थित झाली, त्यानंतर पिकाला काळोखी आली. ह्या सर्व गोष्टी फायटिंगमुळं मला अनुभवास आल्या. सुरुवातीपासून शेड्यूल हे इंडिकन स्पेशालिटी फर्टिलायझरचेच वापरू राहिलो मी. आत्तापर्यंत जे आपण हे जे खतं वापरलेले या कंपनीचे, त्याच्यात सेटिंग व्यवस्थित झाली, साईज झाली, त्यानंतर कर वाढला टरबुजाचा. कर वाढल्यानंतर त्याची साईज फुगल्यामुळं ते नंतर मग त्याचा कलर आला, गोडी आली. या सर्व गोष्टी या खतांमुळं मला त्याचा फायदा झाला. मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करतो, आपण आत्तापर्यंत जे नगदी पिकं घेतो त्या नगदी पिकांसाठी क्वालिटीला सर्वात जास्त महत्त्व असतं. त्याची साईज बनली तेव्हाच आपली क्वालिटी व्यवस्थित दिसते आणि मग ती क्वालिटी जेव्हा ज्याच्या ज्या शेतकऱ्याची क्वालिटी असेल तर त्याला त्याच 2 पैसे रेट जादा भेटतो, म्हणजे पैसा बी जादा भेटतो. इंडिकेमचे खतं वापरू राहिलो आत्तापर्यंत आणि त्याची क्वालिटी कमी डोसमध्ये त्याचे अपटेक करण्याची कार्यक्षमता जास्त आहे, त्याच्यामुळं कमी खर्चात आणि क्वालिटी बी खूप छान येते आणि उत्पन्न जादा निघतं. आत्तापर्यंत मी जे हे खतं वापरत आलो तसेच माझ्या शेतकरी बांधवांना मी आवाहन करतो, मी ज्याप्रमाणे इंडिकेमचे खतं वापरू राहिलो तसे तुम्ही पण वापरा. मी असं सर्वांना आवाहन करतो, स्वतःचा अनुभव घ्या आणि हे खतं वापरत राहा. ज्याप्रमाणे टरबुजाला मी इंडिकेमचे जे प्रॉडक्ट वापरले ते नुसतं टरबुजासाठी नाही, तर मी खरबूज, कांदा, आणखी डाळिंब याच्यासाठी पण ती प्रॉडक्ट वापरलेली. धन्यवाद.